स्वर्गीचा मरुतगण भुलोकी आला आणि तापी पूर्णा संगमी प्रकट झाला. जाऊ संतांच्या गावा या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र पुणतांबा येथील योगीराज changdeo maharaj यांच्याबद्दल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
शिर्डीपासून अवघ्या 18 किलोमीटर असलेल्या पुण्यस्थान, अर्थात त्यानंतर त्याचं पुणतांबा नामकरण झालं. पुणतांब्या गावात आपण आलो आहोत. या गावचं वैशिष्ट्य असं की या ठिकाणी चांगदेव महाराजांनी आपली 1400 वर्षाची जी तपस्या होती ती तपस्या या ठिकाणी केली आणि ह्या ठिकाणी त्यांनी समाधी घेतली. ह्या गावचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या गावाला 12 वेशी, 12 मारुती आणि 12 ज्योतिर्लिंग एकाच ठिकाणी असलेलं हे गाव आहे. गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर वसलेल्या ह्या पौराणिक आध्यात्मिक अशा गावाला आज आपण भेट देणार आहोत. ह्याच गावात अनेक साधू संत महंत होती, ती भेट दिली. ज्ञानेश्वर महाराजांनी या ठिकाणी भेट दिली, मुक्ताईंनी भेट दिली. त्यानंतर changdeo maharaj या ठिकाणी समाधीस्थ झाले. जाऊ संतांच्या गावा ह्या अंतर्गत आपण चांगदेव महाराजांच्या समाधीची सगळी आख्यायिका जाणून घेणार आहोत. चला तर आपण आता पुणतांब्याकडे जाऊया. आता आपण पुणतांबा नगरीत आहोत. पुणतांबा नगरीत तशी अनेक प्रसिद्ध मंदिर आहेत, मात्र चांगदेव महाराजांच्या समाधीनंतर प्रसिद्ध झालेल्या पुणतांब्याच्या चांगदेव महाराजा मंदिर आता माझ्या मागे दिसत आहे. त्या मंदिराच्या आधी चांगदेव महाराज या ठिकाणी ज्या समाधी घ्यायचे होते त्याच्या आधी गोदावरीच्या तीरावर सोमतीर्थ अर्थात सोमेश्वरांचं म्हणजे शंकर महादेवांचं जे मंदिर आहे ते ह्या ठिकाणी पूर्वी होतं आणि ह्याच मंदिराच्या ठिकाणी हे मंदिर ज्ञानेश्वर मुक्ताई ह्या भावंडांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेले मंदिर आहे. कालांतराने ह्या मंदिराचा जो आहे तो जीर्णोद्धार केला गेलेला आहे. आता ह्या ठिकाणी ज्यावेळेस पैठण येथे हे चौघे बंधू ज्या ठिकाणी ज्यावेळेस जात होते त्यावेळेस ते या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबल्याचं सांगितलं जातं.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पुणतांब्याच्या changdeo maharaj मंदिरात आहोत. changdeo maharaj मंदिर हे रस्ते मार्गाने साधारणतः puntambe गावापासून 1 किलोमीटरवर आहे. असं गोदावरी नदीच्या किनारी असलेलं भव्य असं हे changdeo maharaj मंदिर आहे. changdeo maharaj मंदिराचा हा दगडी प्रवेशद्वार आहे. ह्या दगडी प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश करावा लागतोय. प्रत्येक ठिकाणी मंदिरात गणेशची पूजा प्रथम आपण करतो, तसं ह्या ठिकाणच्या मंदिरातही गणेशाची मूर्ती जी आहे ती कालांतराने या ठिकाणी नवीन मूर्ती संगमरवरी अशी स्थापन केली गेलेली आहे. मंदिराचं जर बांधकाम जर बघितलं तर पुरातन असं ह्या मंदिराचं बांधकाम आहे. पूर्वी ह्या ठिकाणी चुन्याचं असं छत होतं, मात्र कालांतराने ते चुन्याचं छत काढून ह्या ठिकाणी पत्रा टाकण्यात आलेला आहे. मात्र तरीही ते जे जर वीट बांधकाम जर बघितलं तर हे वीट बांधकाम हे अत्यंत जुनं असं त्या काळचं साधारणतः 500-700 वर्षापासूनचा बांधकाम आहे. साधारणतः 4 ते 5 फुटाचा हा दगडी चौथरा आहे, ज्या दगडी चौथऱ्यावर या ठिकाणी मंदिर आहे. मंदिर आहे चांगदेव महाराजांचं, मात्र चांगदेव महाराजांची प्रत्यक्ष जी समाधी आहे तुम्हाला मी नंतर त्या समाधीकडे घेऊन जातो. आता जे मंदिर आहे ते जे आपण बघतोय की सागाच्या खांबावर पुरातन असं हे जे मंदिर आहे हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. चांगदेव महाराजांची जी प्रत्यक्ष समाधी आहे ती समाधी जी आहे ती मात्र पश्चिमेला आहे. ही जी विठ्ठल रुक्मिणीची जे मंदिर आहे ह्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराच्या काही फूट वर असं हे चांगदेवाचं मंदिर समाधी स्थान आहे. या चांगदेवाच्या मंदिरा स्थानासाठी तुम्हाला काही पायऱ्या चढून या ठिकाणी जावं लागतं. त्या पायऱ्या चढून गेल्यानंतर या ठिकाणी उजव्या बाजूला चांगदेव महाराजांची जी आहे ती मूर्ती या ठिकाणी दिसून येते. ही गोदावरी या ठिकाणी वाहते आहेत आणि ह्या गोदावरीच्या तीराला खेटूनच साधारणतः एक 101 फुटाच्या उंचीवर ह्या ठिकाणी चांगदेव महाराजांनी जो तप केलं होतं त्या चांगदेव महाराजांच्या तपस्थळी आता आपण आहोत. अर्थात आता चांगदेव महाराजांच्या मंदिरात आपण आहोत. ह्याच ठिकाणी चांगदेव महाराजांनी समाधी घेतल्याचे आहे. साधारणतः हे मंदिर कधी स्थापन केलं गेलं, ह्या मंदिराची आख्यायिका काय सांगितली जाते, काही त्याच्यात जीर्णोद्धार केला गेला का?
शके 1218 मध्ये चांगदेव महाराजांची समाधी आहे. त्या काळामध्ये नामदेवरायाच्या गाथ्याप्रमाणे या ठिकाणी संपूर्णपणे जंगल होतं. पण साधारण 125 वर्षापूर्वी आपल्या परिसरामध्ये सराला बेटचे प्रमुख महंत सद्गुरुजी गंगागिरीजी महाराज यांना एक दृष्टांत झाला आणि या दृष्टांतामध्ये चांगदेव महाराजांनी एक दृष्टांत दिला की अशी अशी माझी समाधी आहे आणि ती थोडीशी जंगलाच्या झाडी वेलीच्या याच्यामध्ये ती अडकलेली आहे. आणि मग त्यांनी त्या समाधीचा शोध घेतल्यानंतर ती जागा स्वच्छ करून काही भाविक भक्तांच्या प्रेरणेने या ठिकाणी त्या समाधीचा शोध घेतल्यानंतर परंपरेने एक 80 बाय 100चा एक सभामंडप या ठिकाणी गंगागिरी महाराजांनी 130 वर्षापूर्वी या ठिकाणी आपल्याला जतन म्हणजे एक नवीन करून ठेवला आणि आजही तो जो सभामंडप आहे भाविक भक्तांसाठी तो आपण आहे त्या अवस्थेमध्ये चांगल्या पद्धतीने तो या ठिकाणी केलेला आहे.
ह्या चांगदेवांच्या समाधीच्या दर्शनासाठी एक वेळ अवश्य भेट द्यायला हवी. Prashant Sharma, Pudhari news, Puntamba, Ahmednagar.